मूल शहरात आजकाल अपराधिक प्रवृत्ती जास्त वाढल्याचे दिसून येत आहे. काल रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास रितिक शेन्डे वय अठ्ठावीस वर्ष या युवकाची तीन ते चार अज्ञात युवकांनी चाकूने सपासप वार करून क्रूर हत्या करून पसार झाले असून त्या आरोपींना पकडण्यात पोलिसांना अजूनपर्यंत यश आले नाही. आज अतिरिक्त पोलीस अधीक्षक रीना जनबंधू व पोलीस उपविभागीय अधिकारी दिनकर ठोसरे यांनी घटनास्थळी भेट देऊन नंतर उपजिल्हा रुग्णालयात जाऊन रितिकच्या नातेवाईकाची भेट घेतली. त्यानंतर शव विच्छेदनाला पाठविण्यात आले. आज सकाळपासून हत्येच्या निषेधार्थ सर्व बाजारपेठ बंद ठेवण्यात आली असून त्याला व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शहरात वाढत्या गुन्हेगारीला जबाबदार पोलीस प्रशासन आहे असे लोकांकडून बोलले जात आहे.
काल रात्री अ, दहा ते सव्वा दहाच्या दरम्यान आमचा मित्र रितिक शेन्डे अ, याची निर्घृणतेने आणि खूप क्रूरतेने हत्या करण्यात आली. तेव्हापासून आतापर्यंत इन्व्हेस्टिगेशन टीम इन्व्हेस्टिगेशन काय करत आहे अजूनपर्यंत काही कळलं नाही. आता माननीय ॲडिशनल एस पी साहेब आले, त्यांना विचारणा क केली असता त्यांनी कोणत्या प्रकारची प्रतिक्रिया पॉझिटिव्ह दिलेली नाही. अजूनपर्यंत आरोपी भेटलेले नाही आहेत. अशा प्रकारचे गुन्हे वारंवार घडत आहे. मूल एक शांततेचं प्रतीक असणारं जे गाव होतं ते एक अ, गुन्हेगारीचा अड्डा बनलेला आहे आणि यामध्ये पोलीस प्रशासन सर्वस्वी जबाबदार आहे, कारण मागील काही दिवसापासून हे सर्व आरोपी डिटेक्ट करण्यास करण्याला पाहिजे होतं, परंतु पोलीस प्रशासनाने कोणत्याही प्रकारची कारवाई न केल्यामुळे आज हे निर्घृण हत्या घडून आलेली आहे. आणि या अशाच हलगर्जीमुळे येणाऱ्या दिवसातही या गुन्हेगारीला वाढण्यासाठी कारण भेटणार आहे. यासाठी सर्वस्वी जबाबदार जे आहे मूलचे पोलीस स्टेशनचे जे अ, पोलीस अधिकारी आहेत, एस डी पी ओ साहेब आहेत, हे सर्व आहेत. कारण या लोकांनी ज्या प्रकारे प्रशासन चालवायला पाहिजे त्या प्रकारे प्रशासन चालवलं नाही, इन्व्हेस्टिगेशन चालवलं नाही, परंतु आम्ही हे घडू देणार नाही आहोत. येणाऱ्या दिवसामध्ये जर त्यांच्याकडून कारवाई होत नाही तर जनता जनार्दन स्वतः रस्त्यावर उतरून कारवाई करणार आणि या गुन्ह्याला आळा घालणार, पोलीस प्रशासनाला शिकवून दाखवणार की जनता जर रस्त्यावर उतरली तर तुमच्यापेक्षाही उत्तम काम करू शकते.
हो, मला एक चौकुंडे नावाचं मुलाचा फोन आलेला होता की रितिक इथं पडला आहे बा म्हणे, की मारलं आहे की ॲक्सिडेंट झाला आहे हे काही कल्पना नाही. तर मी कार घेऊन आला आणि त्याला हॉस्पिटलला आणलं आहे, पण डॉक्टरांनी म्हटलं की याची डेट झालेली आहे. आम्ही न टाईम टाईम न वेस्ट करता त्याला आणला, तरी पण तो तिथेच मेलेला होता असं डॉक्टराचं म्हणणं होतं.
काल रात्री दहा वाजता मूल येथे रितिक शेन्डे या युवकाची काही समाजकंटकांनी निर्घृण हत्या केलेली आहे. याचा सर्वत्र मूल शहरामध्ये मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झालेला आहे. तरी त्याच्या मृत्यू मृत्यू झाल्यानंतर त्याचा खून झाला आहे हे सिद्ध झाल्यानंतरही तिथे आरोपी आज पळून गेलेले आहेत. मात्र पोलीस प्रशासनाने त्या आरोपींना पकडण्यात अजून कुठलीही गंभीरतेने बाब घेतलेली नसून त्याच्यामुळे संपूर्ण शहरामध्ये याचा रोष निर्माण झालेला आहे. तरी माझ्या पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर त्या आरोपीला पकडून त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. यापूर्वीही मूल शहरामध्ये अशा ब- अनेक प- पद्धतीचे खुने गुन्हे झालेले आहेत. अजूनपर्यंत तसे गुन्ह्यांना रोख लावण्यासाठी पोलीस प्रशासनाने कुठलीही कारवाई न केल्यामुळे गुंडागर्दीचा प्रमाण या मूल शहरात वाढलेला आहे.